नव्वद किलोमीटर चालणारी चार्जिंगवरील सायकल बनवणाऱ्या सातारा जिल्ह्यातील कोरेगाव येथील श्रेयस चव्हाण याला गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी एक लाख रुपये देत त्याच्या कार्याचं कौतुक केलंय. कोरेगाव तालुक्यातील दहिगाव येथील I T आयच्या पहिल्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या श्रेयस विजय चव्हाण या विद्यार्थ्याने तब्बल नव्वद किलोमीटर चालणारी चार्जिंगवरील सायकल बनवली आहे. ही सायकल चालवल्यानंतर आपोआप चार्जिंग होते. ही चार्जिंगवरील सायकल बनवण्यासाठी श्रेयसला पाच महिने लागले. तसं पाहिलं तर श्रेयस चव्हाण हा कोरेगाव तालुक्यातील छोट्याशा दहिगाव या गावातील हुशार विद्यार्थी. तो लोणंद येथील I T आयच्या पहिल्या वर्षात शिक्षण घेत आहे. खडतर परिश्रम करत श्रेयसने ही सायकल बनवली आहे. त्याचप्रमाणे तो वाठार स्टेशन येथील संदीप उर्फ लाला मिस्त्री तसेच काळे मिस्त्री यांच्याकडे मोटरसायकल दुरुस्ती करण्याचं काम करतो. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत असणाऱ्या श्रेयसने नव्वद किलोमीटर चालणारी ही चार्जिंगवरील सायकल बनवून आत्ताच्या युवकांपुढे एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. त्यामुळे त्याचं सर्वत्र कौतुक होत असून सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा maharashtra राज्याचे गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी देखील श्रेयस चव्हाणचं एक लाख रुपये देऊन कौतुक केलंय. श्रेयसचा विविध ठिकाणी सन्मान केला जातोय. यात दहिगाव गावातर्फे नागरी सन्मान तसेच डॉक्टर सुयोग लेंभे आणि हायकोर्टाचे वकील संजीवजी कदम, शिवसेना maharashtra वाहतूक सेनेतर्फे वाठार स्टेशन येथे त्याचा सन्मान करण्यात आला असून विविध स्तरातून श्रेयसचं अभिनंदन होत आहे. तर प्रतिकूल परिस्थितीला तोंड देणाऱ्या हुशार विद्यार्थ्याला समाजातील विविध स्तरातील लोकांनी मदत करावी म्हणजे श्रेयस सारखे अनेक श्रेयस घडवण्यासाठी योगदान दिल्याचं एक वेगळं समाधान मिळेल. प्रतिनिधी Mukundraj Kakade, news today twenty four, Koregaon, Satara.